श्री स्वामी समर्थ. सेवेकरास उपदेश. एके दिवशी स्वामी महाराज रामांच्या देवळात बसले असता आकाश ढगांनी व्याप्त होऊन जिकडे तिकडे पावसाची गर्दी झाली व इतक्यात महाराज म्हणाले, मेणा लाव. व सर्व मंडळी स्वामींना प्रार्थना सर्व मंडळींनी स्वामींना प्रार्थना केली की महाराज, पाऊस पडत आहे, सर्व भिजतील. व ते महाराजांनी ऐकले नाही व भर पावसात मेणा निघाला व सर्व लोक भिजले. इतक्यात महाराज हसत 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 म्हणाले, इंद्र महाराज इंद्र महाराज चले इंदल में बिजली चमके बादल में. असे गाणे म्हणत ते खासबागेतून चोळप चोळपांच्या घरी गेले. एके दिवशी स्वामींची स्वारी खासबागेत बसली असता पाच पन्नास लोक जवळ होती जवळ होते व महाराज सर्वांना म्हणाले, चला तुम्हाला एक मोठा मनुष्य दाखवितो. हे ऐकून सर्व लोक महाराजांच्या पाठीमागून निघाले व सर्वजण एका वारुळाजवळ वारुळाजवळ जाऊन उभे राहिले. नंतर काही वेळाने एक मोठा नाग ज्याच्या अंगावर केस होते असा आतून बाहेर निघाला आणि जाऊ लागला. त्याला काही पावले महाराज पोचविण्यास गेले आणि म्हणाले, हा मोठा मनुष्य आहे बरे. व सर्व लोकांनी नागास नमस्कार केला व असा उपदेश आपल्या सेवेकरांस स्वामी करत असत. एका बाईचे डोळे बरे केले व दुसरी व दुसरी बाई दुसरीचे मानेचे उठाणू बरे केले. एक बाईचे डोळे पुष्कळ दिवस दुखत होते. बाईने महाराजांस विचारले तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले की म्हशीचे मूत्र डोळ्यात घाल म्हणजे बरे होतील. बाईने तीन दिवस म्हशीचे मूत्र डोळ्यात घालताच डोळे चांगले बरे होऊन सारा वगैरे निघून सर्व निघून गेला आणि तिला चांगले दिसू लागले. तसेच दुसऱ्या एका बाईच्या मानेला एक उठाणू होऊन ते फुटले. ते काही केल्या बरे होईना. पुष्कळ औषध औषधं केली पण गुण येईना. एके दिवस श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास त्या आल्या होता व दर्शन घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांस म्हणाल्या, महाराज, या मानेला तुम्ही तरी काही औषध सांगा. तेव्हा महाराज म्हणाले, त्या त्याला तेव्हा महाराज म्हणाले, बैलाचे मूत्र लाव म्हणजे बरे होईल. तिने तीन चार दिवस मूत्र लावताच मान चांगली बरी झाली. अशी श्री स्वामी समर्थांची अगाध लीला आहे. कोणास काही कोणास काही सांगत. महाराजांच्या तोंडातून जे शब्द निघत तेच औषध असे. नित्य ते तेथे असलेल्या लोकांच्या दृष्टीस आणीस असे चमत्कार पडतच असे. श्री स्वामी समर्थांच्या लीला अगाध आहे व श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवक आपल्या भक्तास असे प्रत्यय देतच असत. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.